हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे मी हे ना पालक म्हणजे हिरवी भाकरी म्हणू शकता किंवा पालक घालून केलेली भाकरी ती मी थोडीशी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर आणि गवारीची अशी सडपातळ अशी भाजी बनवलेली आहे. तर ती रेसिपी थोडीशी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर कशी वाटते ती नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर इकडे एका साईडला मी पालक आहे तो शिजत घातलेला आहे आणि एका साईडला आहे ती गवार आहे ती आधी तेलात थोडीशी भाजून घेतली मीठ टाकून वगैरे, आणि नंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आणि कांदा घालून भाजून घेतला आणि एका साईडला पातेल्यामध्ये भात शिजत आहे आणि थोडासा बटाटा एक टाकलेला मी गवारीमध्ये. तर भाकरी, गवारीची अशी सडपातळ भाजी आणि भात आणि थोडंसं कारलं फ्राय केलं होतं, पण ते मी शेअर नाही केलं तुमच्याशी. तर इकडे मग गवार आहे ती आधी भाजून तेलात घेतलेली होती मी छान अशी, त्यामुळे चव आहे ना ती खूप छान लागते आणि मस्त टेस्टी लागते. तर नंतर मग कांदा बटाटा वगैरे टाकून नंतर ती गवार आहे तीसुद्धा टाकली आणि त्यात थोडीशी चटणी, मीठ मीठ काय ऑलरेडी थोडं मी टाकलंच होतं त्यामुळे जास्त मीठ काही टाकलंच नाही. आणि नंतर ह्याच्यात मग मी थोडंसं जेवढं पाणी हवं तेवढं मी ओतून घेतलं आणि नंतर भात आहे तोच त्याच्यातलंसुद्धा पाणी काढून घेतलेलं आहे. भातही एका साईडला शिजतो आहे, पालकही छान शिजलेला आहे. तर खूप छान अशी खूप टेस्टी भाकरी झाली होती. काय होते ना, आर्या आहे ना ती पालकची भाजी खायला कंटाळा करते किंवा त्याचा गरगटा बनवला, तिला फक्त पालक पुरी, पालक असं पालकची भजी वगैरे असेल ना तर ती खाते आणि असं पालक खायचं म्हटलं ना तिची भाजी वगैरे तर नको म्हणते. म्हणून मग म्हटलं ठीक आहे, असा आयडिया करून बघू आपण व्यवस्थित होते का सक्सेस. तर त्यासाठी मी कोथिंबीर सॉरी मिरची आणि लसूण घेतला होता थोडा आणि थोडंसं अद्रक, ते मिक्सरला बारीक वाटून घेतलं, ते सुद्धा मी त्याच्यात टाकलं होतं. पण काय होते ना, रोजच्या रेग्युलर ह्याच्यात नाही बनवू शकत, पण कधीतरी बनवू शकतोच ना. वेळ होता म्हणून म्हटलं ठीक आहे असं तरी बनवून बघूया खाते का, तर तिने खाल्ली होती खरं. तर असं मी थोडंसं लसूण, मिरची आणि अद्रकची पेस्ट बनवून घेतली, नंतर पालक वाटून घेतला. हे मिक्सरचं छोटं भांडं आहे ना त्याच्यातच मी मिरची, लसूण आणि अद्रक बारीक करून घेतलं.
आणि म्हटलं की ह्याच्यातच आपण तो पालक आहे तो वाटून घ्यायचा. तर इकडे एका साईडला भात आहे तो शिजतोच आहे, गवारसुद्धा टाकलेली आहे आणि पालक घेतला पण तो खूप गरम होता आणि म्हटलं ह्याच्यातच वाटून घ्यावं, पण ह्याच्यात काही झालंच नाही, कारण ते ज्यावेळेस मी मिक्सरला लावलं त्यावेळेस ते उडालं सगळीकडं. तर डबल काम म्हणू शकता तुम्ही झालं माझं. तर म्हटलं ठीक आहे, एवढं इथं आधी माझ्या डोक्यात आलंच होतं, तरी पण म्हटलं बघूया होते, म्हणून मी ते छोट्या भांड्यात काढून घेतलं. म्हटलं ते थंड होईपर्यंत तवा आहे तो धुवून ठेवावा, म्हणजे थोडंसं बारीक गॅसवर कसं गरम होईल तवा. तर बाकीची इकडे तयारी करून घ्यावी म्हटले. तर मग इकडे मी सगळा पालक त्या छोट्या भांड्यातच टाकला आणि इकडं तोपर्यंत तो पालक म्हटलं थंड होईपर्यंत आपण थोडीशी भाकरीचं पीठ वगैरे चाळून घेऊ, म्हणजे ते कसं मिक्सरला लावून झालं की ते आपण लगेच त्याच्यात ओतू शकतो म्हणून. तर इकडं तोपर्यंत पालक थंड होईपर्यंत त्यासाठी मी पीठ वगैरे चाळून घेतला. थोडं गरमच होतं म्हणून रुमाल लावला आणि एकदाच फक्त मिक्सर फिरवला तर रुमालसुद्धा खराब झाला आणि साईडला उडलासुद्धा. मग परत म्हटलं हे डबल काम झालं. मग परत मी मिक्सरचं छोटं म सॉरी मोठं भांडं घेतलं आणि त्याच्यात सगळं ट्रान्सफर केलं. म्हटलं आता ह्याच्यातच वाटून घेतलं असतं आधी तर बरं झालं असतं, पण काय होतं ना, मिरची लसूण आहे ना तो मोठ्या भांड्यात नाही बारीक होत, म्हणून छोट्या भांड्यातच करावं लागतं. असंही मला दोन्ही भांडी खराब झालीच आहेत माझी. तर मग इकडं परत मग मी मोठ्या भांड्यात आहे ते ट्रान्सफर करून घेतला. मग पालक आहे तो छान असा मिक्सरला लावून घेतला, त्याचं प्युरी बनवून घेतली छान अशी. आणि नंतर मग ते भाकरीचं पीठ आहे ना त्याच्यातच मळून घेतलं. असंही गरम पाणी घ्यावंच लागतं भाकरीच्या पिठासाठी मला, त्यामुळं मग हे पण थोडं गरमच होतं, जास्त नाही. तोपर्यंत इकडं आहे ती गवारसुद्धा मस्त अशी शिज शिजलेली आहे आणि थोडीशी आटव आटवायची म्हणजे टेस्टी लागते. तर इकडे माझं पीठ वगैरे पण चाळून झाले आणि गॅसवर मी तवा आहे तो बारीक गॅसवरच ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तर इकडं हे जे प्युरी आहे ना पालकची ती अशी मी या भाकरीच्या पिठात ओतून घेतली, म्हणजे त्याच्यातच पीठ मळून घेतलं. फक्त मीठ मी टाकलंच नव्हतं, कारण असंही मीठ टाकलंच नाही, कारण असंही भाकरीत मी कधीच मीठ टाकत नाही, त्यामुळे मी मीठ वगैरे नाही, फक्त अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि पालक एवढंच. तर इकडं असं छानपैकी असं पीठ व्यवस्थित मळून घेतलं सगळ्या त्या पालकच्या ह्याच्यात प्युरीमध्ये. जेवढ्या भाकरी बनवायच्या होत्या तेवढ्या मी बन तेवढं पीठ मळून घेतलं आणि त्याच्यापासून अशा छान अशा भाकरी बनवल्या. तर दिशू आरूसाठी सुद्धा मी मुद्दामून एक एक भाकरी बनवली. अशा रोज त्या अर्धी अर्धी खातात, पण मी त्यांच्यासाठी छोटे छोटे अशा पातळ दोन म्हणजे एक एक अशा बनवली होती भाकरी. तर त्यांना आवडली त्या दोघींनासुद्धा, त्यांनीसुद्धा खाल्ली. असंही आरूला खूप गरज असते कारण ती खूप बारीक आहे आणि तिला माझं असं हे असतं की तिला सगळे पदार्थ तिने खावेत. दिशा माझी कधीच त्रास देत नाही कोणताच पदार्थ खाण्यात, पण आर्या खूप त्रास देते. तशा ती भाजी खाते, पण पालक, लाल माठ वगैरे असं काही नंतर तांदळीची फक्त पालक भाजीमध्ये फक्त मेथीची भाजी खाणार, बाकी भाज्या खातच नाही ते. मग इकडं थोडंसं ते मिक्सरला राहिलं होतं ना, मग त्यात थोडं पाणी ओतलं आणि परत ते मी गवारीच्या भाजीत ओतलं आणि परत गॅस आहे तो बारीक गॅस चालू ठेवला आणि थोडंसं त्याला उकळी येऊन दिली. तर अशा प्रकारे मी ह्या हिरव्या भाकरी म्हणू शकता किंवा पालकची भाकरी म्हणू शकता, तुम्हाला काय आवडेल नाव द्यायला नक्कीच कमेंट करून सांगा. तर अशा मी भाकरी बनवून घेतल्या मस्त अशा, सगळ्यांना एक एक भाकरी अशी बनवून घेतली आणि टेस्टीही खूप छान झाल्या होत्या, मस्त झाल्या होत्या. आणि आरूला पण आवडली. स्पेशल तिच्यासाठीच मला तामझाम करावं लागतं. तर तिनेसुद्धा अख्खी भाकरी आहे ती खाऊन टाकली होती. तर इकडे भाजी वगैरे पण झालेली आहे. तर अशाच मी सगळ्या भाकरी आहे ते बनवून घेते. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही भाजी ही भाकरी आहे ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे माझ्या भाकरी मी बनवून घेतल्या होत्या सगळ्या, सगळ्यांच्यासाठी एक एक अशी प्रत्येकाची भाकरी आहे ती बनवून घेतली होती आणि सगळीकडून मस्त अशा खरपूस भाजून पण घेतल्या होत्या. तर अशा प्रकारे काही ना काहीतरी तामझाम करावं लागतं मुलांच्यासाठी. तर कधी बिटाच्या चपाती, कधी बिटाची भाकरी वगैरे. अजून बिटाची भाकरी आहे ती मी ट्राय नाही केली, फक्त पालकचीच भाकरी ट्राय केली. नाहीतर मग नंतर सगळे पिठं मिक्स करून त्याचे धपाटे वगैरे असं काही ना काहीतरी ट्राय करावं लागतं मुलांच्यासाठी. ते अशी खात नाहीत म्हटल्यानंतर असं काही ना काहीतरी करून त्यांच्या बोट पोटामध्ये सगळे हे इन्ग्रेडियंट्स आहेत ते गेले पाहिजे, तसंच वाटतं प्रत्येकाला. प्रत्येक आई घरात असंच काही ना काहीतरी करतच असते.
तर मी सुद्धा असंच एक ट्रायल केलेला आणि तो सक्सेस झाला आणि तो सगळ्यांनाच आवडला. मिस्टरांना, मुलींना, तो सगळ्यांनाच आवडल्या. तर इकडं भाकरी वगैरे सगळ्या बनवून झाल्या आहेत. आता जेवण करायचं आहे. तर आता ही भांडी आहेत ती पहिली आधी मी घासून घेणार आणि नं तोपर्यंत मुली आहेत ते स्वय म्हणजे सगळं जेवण झालेलं ते बाहेर घेऊन जातील, तोपर्यंत माझी भांडी घासून होतील. म्हणजे नंतर रात्री जेवण झाल्यानंतर खूप असं भांड्याचा पसारा होणार नाही. तर पोरी जेवण बाहेर नेईपर्यंत सगळे ताटं पाणी वगैरे तोपर्यंत मी भांडी वगैरे घासून सगळं किचन ओटा क्लीन करून घेणार आहे. तर अशा छान अशा खरपूस भाकरी भाजून घेतल्या होत्या. तर तुम्ही ही ट्राय करून बघू शकता. खूप छान झाल्या होत्या, खूप टेस्टी पण झाल्या होत्या. असं वेगळं काहीतरी, मुलं भाकरी खात नसतील तर असंच काहीतरी करून त्यांच्या त्यांना द्या. तुम्ही बघा, तुम्ही ट्राय करून बघा, आवडेल तुमच्या मुलांनासुद्धा अशा भाकरी बनवून खाय, म्हणजे जर तुम्ही दिल्यात तर. तर इकडे मी तोपर्यंत भांडी वगैरे सगळं स्वच्छ क्लीन करून घेतले. आता किचन ओटा आहे तो सुद्धा की क्लीन करून घेते. थोडंसं गॅस शेगडी आहे ती गरम आहे, पण थोडं थोडं असं पुसून घेणार आणि नंतर तोपर्यंत जेवण झाल्यानंतर सगळी भांडी असल्या परत एकदा स्वच्छ असं शेगडी वगैरे स्वच्छ करून घेणार, म्हणजे जास्त लोड येत नाही. आणि जेवल्यानंतर कसं खूप कंटाळा येतो ना, त्यामुळे थोडं थोडं असं किती हलकं आपल्याला जेवढं आपण करता येईल तेवढं करतच राहतो. आणि सतत किचनमध्येच राहावं असं वाटतं, कधी कधी किचनमध्येच आपण राहतो, म्हणजे दिवसातले कितीतरी वेळ आपला किचनमध्येच असतो. तर इकडं बघू शकता, तर इकडे उडालेलं ते मगाशी पालकचं, तर ते सुद्धा लागल्याच हाताने पुसून घेते, स्वच्छ करून घेते, म्हणजे नंतर खूप असं कंटाळा येणार नाही. तर असं किचनवर वगैरे मिक्सरवर आणि त्या बॉटलवरसुद्धा उडालेलं होतं. तर हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि पालकची भाकरी किंवा हिरवी भाकरी बनवली का तुम्ही, तर बनवली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर आता ह्याच्याबरोबर खाण्यासाठी थोडा मुळा आहे तो सुद्धा घेत आहे. Thank you, bye bye video बघितल्याबद्दल.